मुंबई काँग्रेस अध्यक्षा आणि खासदार वर्षा गायकवाड यांनी मोदी सरकारवर रोष व्यक्त केला आहे. 26 ऑगस्टला शिवरायांचा पुतळा कोसळल्याचा निषेधार्थ काँग्रेस आक्रमक झाली आहे. काँग्रेसकडून आज आंदोलन करण्यात येणार होतं, पण त्याआधीच मुंबई पोलिसांनी घरी जाऊन काँग्रेसच्या काही नेत्यांना ताब्यात घेतलं, काहींना नजरकैदेत ठेवलं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर माफी मागावी अशी आमची मागणी होती, मात्र मोदींनी भाषणात माफीही मागितली नाही. काय चाललंय देशामध्ये, असा सवाल खासदार वर्षा गायकवाड यांनी विचारला आणि मोदींसह सरकारवर हल्लाबोल केला.
म्हणणं एवढंच आहे की ज्या तऱ्हेने महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात रोष आहे आणि त्याची भावना आम्ही व्यक्त करण्यासाठी मोदीजींना सांगत होतो की तुम्ही समजलं पाहिजे की तुमच्या हाताने या 8 महिन्यापूर्वी या ज्या स्मारकाचं उद्घाटन झालं होतं आणि तुम्ही त्याचं आता अनावरण केल्यानंतर जर 8 महिन्यानंतर एखादी वास्तू तुटते, त्याची नैतिक जबाबदारी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट की छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा महाराष्ट्रामध्ये काय त्यांचं म्हणजे महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराज वेगळं करताच येऊ शकत नाही. आमचा आराध्य दैवत, आमच्या अस्मितेशी तुम्ही खेळण्याचा प्रयत्न करताय, ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून ते जाहीर माफी मागावी अशी आम्ही मागणी केली होती त्या ठिकाणी. पण दुर्दैवाने या पूर्ण घटनेचा देशाच्या पंतप्रधानांच्या भाषणात उल्लेख पण नाहीये. काय चाललंय या देशामध्ये, काय चाललंय या राज्यामध्ये? इकडे तिकडे जबाबदाऱ्या ढकलायच्या, गुन्हेगार फिरत मोकाट सुटायचे आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधी घरामध्ये दाबून ठेवायचं, पोलीस स्टेशनला बोलवायचं. काय परंपरा आहे ही? नवी परंपरा सुरू केली राज्य सरकारने, बिलकुल खराब आहे.
घरामध्ये बसवलं होतं पुन्हा एकदा आज शिवाजी पार्कमध्ये.
अहो, घरातून सोडा, मला चप्पल पण घालता आली नाहीये. काय केलंय मी? कोणता गुन्हेगार आहे मी?